Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते कावेरीपासून. तर आता इथे कावेरी म्हणत असते उदयला, नात्यांना गृहीत धरून नाही चालत, नाते टिकून ठेवण्यासाठी प्रयत्नसुद्धा करावे लागतात असं म्हणतात इथे कावेरी. मग मूल कितीही लहान आणि नातं कितीही कोवळा असलं तरी असं म्हणतात इथे कावेरी. तर आता इथे बिंडोक सुलक्षणा बघत असते बघा प्रेक्षक हो कावेरीकडे. तर आता इथे सुलक्षणा येते आणि म्हणते, अगं सतत 24 तास तू त्याला चिकटून असतेस, मग उदयला संधी तरी कधी मिळणार चिकूला आपलंसं करण्यासाठी असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. आणि जर चिकूला तुझ्यापासून तोडलं, दूर केलं तर चिकूला त्रास होईल ह्या काळजीपोटीच उदय तसा वागला ना असं म्हणतात इथे सुलक्षणा. ह्यात काय चुकलं त्याचं असं म्हणतात इथे सुलक्षणा. तर आता इथे यमुना म्हणते, एक्झॅक्टली चिकूला त्रास होऊ नये म्हणून दादा मुद्दामून त्याच्यापासून लांब राहिला कावेरी असं म्हणतात इथे यमुना बघा प्रेक्षक हो. आणि ज्या दिवशी चिक्कू आपल्या घरी आला ना त्या दिवसापासून मी त्याची आजी झाले आणि त्यामुळे मला मुद्दाम त्याला जीव लावायला नाही लागला ग असं म्हणतात इथे सुलक्षणा. पण माझ्याबद्दल काही शंका आहे का तुझ्या मनात असं म्हणतात इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो कावेरीला. तर आता इथे कावेरी काय बोलतच नाही, चिकूला आवडते ना आजी असं म्हणतात इथे सुलक्षणा. आणि आता ती घेते आपल्या कडेवर बघा प्रेक्षक हो. तुम्हाला असं वाटतं ना की अमृताला ह्याला सांभाळता येत नाही, नीट लक्ष देता येत नाही असं म्हणतात इथे सुलक्षणा त्या ऑफिसरना. ठीक आहे असं म्हणते सुलक्षणा, पण मी त्याची आजी आहे, आजपासनं चिकूला त्याची आजी बघेल असं म्हणतात इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. आणि त्यासाठी मला तुमची परवानगीची गरज नाही असं म्हणतात इथे सुलक्षणा. तर आता इथे सगळ्यांनाच धक्का बसतो आणि यमुना खुश होते बघा प्रेक्षक हो. तर आता बिंडोक सुलक्षणाने परत आता आपलं डोकं लावलंय. आता म्हणते की चिकूला सांभाळायला त्याची आजी अजून जिवंत आहे असं म्हणते आता ती बघा प्रेक्षक हो. पण आजपासून असं म्हणते सुलक्षणा, कावेरीचा आणि चिकूचा संबंध संपला असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे चेहराच पडतो कावेरी आणि यशचा आणि इथे अमृता खूप खुश होते आणि उदय सुद्धा खुश होतो आणि यमुना पौर्णिमा सुद्धा खूप खुश होतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा बिंडोक पण आता आपला परत दाखवले. तर आता इथे यश येतो, मा मा असं म्हणतो आता इथे यश, मा असं प्लीज करू नकोस, चिकूला सवय झाली आहे कावेरीची असं म्हणतो आता इथे यश, प्लीज चिकूला कावेरीपासून लांब करू नकोस प्लीज मा असं म्हणतो आता इथे यश बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृताला खूप आनंद झालेला असतो. कावेरी असं म्हणतात इथे सुलक्षणा, अगं नको ग चिकरूला असं दूर ठेवसेच्या बाबापासनं असं म्हणतात इथे सुलक्षणा. अगं असं म्हणते सुलक्षणा, तो या घरचा नातू आहे असं म्हणते सुलक्षणा, त्याला सगळ्यांचा लळा लागायला हवा ना असं म्हणते आता इथे सुलक्षणा. यश असं म्हणते आता इथे सुलक्षणा, समजाव रे तुझ्या बायकोला जरा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आमच्या मते असं म्हणतो आता इथे बालकल्याणचा ऑफिसर, ह्या घरात चिकूला सांभाळणारी खूप माणसं आहेत असं म्हणतो आता इथे ऑफिसर, पण तरीही त्याला सांभाळण्याची जबाबदारी आम्ही सध्या तरी अमृता मॅडमला देऊ नाही शकत असं म्हणतो आता इथे ऑफिसर. तर कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे राग आलेला असतो अमृताला हे ऐकून आणि आता इथे तो ऑफिसर म्हणतो, पण मला एवढंच सांगायचं आहे की बाळाची काळजी मात्र घ्या असं म्हणतात इथे तो ऑफिसर. तर आता हो म्हणतो यश, येतो मी असं म्हणून दोघेही बालकल्याणचे ऑफिसर निघून जातात बघा प्रेक्षक हो तिथून. तर आता इथे सुलक्षणा मात्र खूप आनंदात असते आणि कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा येते अमृताकडे बघा प्रेक्षक हो. आता सगळा ड्रामा असतो हिचा. तर आता इथे सुलक्षणा म्हणते अमृता मातृत्व म्हणजे जबाबदारी असते असं म्हणतात इथे सुलक्षणा. तर आता इथे कावेरी समोरच थांबून हे सगळं म्हणत असते, आईला मुलावर जीवापाड प्रेम करायचं असतं, काळजी घ्यायची असते आणि एकदा का आपण आई झालो ना की दुसरीकडे कुठेही बघायचं नसतं असं म्हणते सुलक्षणा. आपण फक्त आईच असतो असं म्हणते सुलक्षणा. आणि अगं जी गोष्ट कावेरीला जमली ती तुला का नाही जमणार असं म्हणते आता इथे सुलक्षणा. नक्की जमेल, मला खात्री आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. पण पुन्हा जर का चिकूच्या बाबतीत असं काही झालं ना तर मी खपवून घेणार नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता अमृता म्हणते हो. तर सुलक्षणा म्हणते बोल बोल कबूल आहे तुला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. हो मावशी असं म्हणते आता इथे अमृता, कबूल आहे. तू माझ्यावर जो विश्वास दाखवलायस तो मी नक्की खरा ठरवेन असं म्हणते आता इथे अमृता. घे घे असं म्हणते आता इथे सुलक्षणा चिक्कूला. तर आता इथे अमृता घेते बघा प्रेक्षक हो चिक्कूला. अमृता असं म्हणते आता इथे सुलक्षणा, आजपासून तुझं वेगळं असं जग नाहीये, चिक्कूच तुझं जग आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा अमृताला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे खूप वाईट वाटतं कावेरीला आणि यशला आणि हा उदय पण बिंडोक कुठला नेऊन म्हणजे जे बायको मरून एक महिना झाला नाही बघा प्रेक्षक हो. आणि हा माणूस बघा अमृतावर कसा नाचतोय ते. तर आता इथे खूप वाईट वाटतं बघा प्रेक्षक हो कावेरीचं आणि यशचं. तर आता इथे असं दाखवलंय की रात्र झालेली असते आणि आता इथे कावेरी आपल्या खोलीमध्ये असते. माझा चिकू असं म्हणत असते आता इथे कावेरी, माझा चिकू तू परत मला कधीच मिळणार नाहीस का असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता ती खूप रडत असते. काऊ प्लीज तूच काहीतरी कर ना असं म्हणते आता इथे कावेरी. तुला तर माहिती आहे ना तो फक्त माझ्यासोबतच आनंदात राहू शकतो असं म्हणते आता इथे कावेरी. कर ना काहीतरी प्लीज, फक्त तो माझ्यासोबतच आनंदात राहू शकतो असं म्हणते आता इथे कावेरी. आणि खूप रडायला लागते बघा प्रेक्षक होती जोरजोरात. तर आता इथे विद्या आलेली असते बघा प्रेक्षक हो. कावेरी वहिनी असं म्हणते आता इथे विद्या, शांत व्हा असं म्हणते आता इथे विद्या. चिकू तुमचाच आहे असं म्हणते आता इथे विद्या. तुम्ही त्याला जन्म दिला नसेल ना तरी त्याची आई तुम्हीच आहात असं म्हणते आता इथे विद्या. आणि तुमचं बाळ आहे ते असं म्हणते आता इथे विद्या. तुमच्याकडेच येणार असं म्हणते आता इथे विद्या. विद्या ताई असं म्हणते आता इथे कावेरी, मला चिकूला त्याच्या आजी आणि आजापासून दूर नाही करायचं. चिकू माझ्याजवळ राहायला तरी ह्या घरातच राहणार आहे ना हो, असं म्हणते आता इथे कावेरी. मग का मा त्याला माझ्यापासून लांब ठेवतायत असं म्हणते आता इथे कावेरी. त्या अमृताला चिकूच्या अजिबात काळजी नाही आहे असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे विद्या म्हणते कावेरी वहिनी तुम्ही शांत व्हा म्हणून अश्रू पुसते ती कावेरीचे. तर आता विद्या म्हणते जे तुम्ही मला सांगितलं ना तेच मी आता तुम्हाला सांगते असं म्हणते आता इथे विद्या. तुम्हाला हे सगळं खूप धीराने घ्यावं लागणार आहे असं म्हणते आता इथे विद्या. मी आणि यश भाऊजी आहोत तुमच्यासोबत असं म्हणते आता इथे विद्या. पण ही तुमची लढाई आहे.
तुमच्या एकटीची असं म्हणते आता इथे विद्या. तुम्हालाच लढावी लागणार असं म्हणते आता इथे विद्या आणि जिंकावी लागणार असं म्हणते आता इथे विद्या. मला खात्री आहे असं म्हणते विद्या, तुम्ही ही लढाई जिंकणार असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे विद्या म्हणते ठीक आहे चला, म्हणून अश्रू पुसते ती आता इथे कावेरीचे बघा प्रेक्षक हो. तर आता इथे असं दाखवलंय की कावेरी म्हणते विद्याताई आज तुम्ही एका मीटिंगला गेला होतात ना असं म्हणते कावेरी. हो असं म्हणते विद्या. त्यांना माझे डिझाईन्स खूप आवडले वहिनी असं म्हणते आता इथे विद्या. त्याने माझं कौतुक पण केलं असं म्हणते विद्या. आता मला असं झालंय की कधी माझे डिझाईन ड्रेसेस बनवून माझ्या समोर येत आहेत, पण हे सगळं खूप कठीण जाणार आहे असं म्हणते तिथे विद्या. म्हणजे घरच्या घरी काम करणं वेगळं असतं हो, पण असा बिझनेस करणं म्हणजे असं म्हणते आता इथे विद्या. क्लायंटच्या डेडलाईन पाळाव्या लागतात, त्यांच्या वेळेवर प्रॉडक्ट द्यायला लागतात त्यांना असं म्हणते आता इथे विद्या. आणि घरकाम पण काय कमी नाही आहे ना असं म्हणते आता इथे विद्या. मला कळत नाही आहे मी कसं मॅनेज करू हे सगळं असं म्हणते आता इथे विद्या. तर आता कावेरी विचार करत असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी म्हणते त्या दिवशी तुम्ही म्हणत होतात ना तुमच्या बाबांची तब्येत बरी नाही आहे असं म्हणते आता इथे कावेरी. मग काही दिवस तुम्ही माहेरी जाऊन राहा असं म्हणते आता इथे कावेरी. काकू आणि मा पण काय बोलणार नाही तुम्हाला असं म्हणते आता इथे कावेरी. बाबांबरोबर थोडा वेळ घालवा आणि तुमचे डिझाईन्स पूर्ण करा ना असं म्हणते आता इथे कावेरी. खरंच असं म्हणते आता इथे विद्या. हो असं म्हणते आता इथे कावेरी. आणि इथलं सगळं मी बघीन, नका काळजी करू असं म्हणते आता इथे कावेरी. आता आपण फक्त जावा नाही आहोत ना असं म्हणते आता इथे कावेरी. बिझनेस पार्टनर्स पण आहोत असं म्हणते आता इथे कावेरी. पार्टनर जाऊन या तुम्ही असं म्हणते कावेरी. ओके पार्टनर असं म्हणते आता इथे विद्या. जाते मी असं म्हणते विद्या, पण जाण्याआधी मला एक काम करायचं असं म्हणते विद्या. तर आता इथे रात्र झालेली दाखवले बघा प्रेक्षक आणि कावेरी ते रडत असते खूप आपल्या खोलीमध्ये. तर आता इथे यश येतो बघा प्रेक्षक हो. तर आता तो बघतो कावेरीकडे. तर आता इथे यश बघतो कावेरीकडे आणि म्हणतो मला माहिती आहे कावेरी, मला माहिती आहे मी आता काहीही बोललो, कितीही तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केला तरीही तुम्हाला बरं वाटणार नाही असं म्हणतात इथे यश. पण तुम्हीच जर असं खचून गेलात तर कसं चालेल असं म्हणतात इथे यश. अमृता चुकत असली तर सतत तिच्या चुकांवरती पांघरून घातलं जात आहे, पण ह्यात आपल्या चिकूचे हाल होत आहेत असं म्हणते कावेरी. तेच म्हणतो मी असं म्हणतो इथे यश. तुम्ही जितके खचाल त्याचा फायदा अमृतालाच होईल असं म्हणतो इथे यश. बघा प्रेक्षक हो, कावेरी अजूनही बालविकास आहेत आपल्या हातात असं म्हणतो इथे यश. तर आता इथे यश सांत्वना करतो कावेरीची, मी माझ्या बायकोला चॅलेंज हरताना नाही बघू शकत असं म्हणतो इथे यश. तर आता इथे रात्र झालेली असते आणि अमृता हसत असते खूप. कावेरी आज तुला तुझी ह्या घरातली खरी लायकी कळलीच असेल असं म्हणते अमृता. चिकू आता माझा झालाय, आता ह्या पुढच्या प्रत्येक संधीचं मी कसं सोनं करते ना आता ते तू बघच असं म्हणते अमृता. उद्या चिकूचा बर्थडे आहे असं म्हणते अमृता. तो बर्थडे मी इतका थाटात साजरा करणार आहे असं म्हणते अमृता, ते तू बघतच राहशील असं म्हणते आता इथे अमृता. तर आता ती फोन लावते बघा प्रेक्षक. तर आता इथे अमृता म्हणते हॅलो, मला केकची ऑर्डर द्यायची असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे चिकू बसलेला असतो समोरच खेळत. तर आता इथे अमृता म्हणते काय तुझं सारखं असं म्हणते आता ती चिकूला. तर आता इथे अमृता चिडते बघा प्रेक्षक हो चिकूवरती. तर आता ती येते आणि चिकूला उचलते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश म्हणतो कुठे गेली माझी डेरिंगबाज, बायको कावेरी, माझी फायटर कावेरी, कशीही कधीही कुठलीही डिफिकल्ट सिच्युएशन येऊ देत, हार न मानणारी कावेरी असं म्हणतो होता इथे यश. कुठे येते असं म्हणतो होता इथे यश. बघा प्रेक्षक हो, don't give up Kaveri, don't give up असं म्हणतो होता इथे यश, don't give up. तर आता इथे यश खूप भावूक झालेला असतो आणि कावेरी पण खूप रडत असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश बघत असतो तिच्याकडे, तिच्या अश्रूंकडे. तर आता इथे यशच्या डोक्यात एक आयडिया येते, तो म्हणतो ठीक आहे मीच जातो असं म्हणतो होता इथे यश आणि चिकूला घेऊन येतो असं म्हणतो होता इथे यश. तर आता इथे यश काहीतरी घेतो बघा प्रेक्षक हो खाली जाऊन. तर आता इथे काठी असते ती कावेरीची, लाठी गाडीची असते बघा प्रेक्षक हो ती काठी. तर आता इथे कावेरी बघते ती लाठी काठीची काठी. तर आता इथे यश ड्रामा करतो तिच्यासमोर थांबून, काठी आपटतो आणि आता तो आपल्या दोन्ही हातांमध्ये घेत असतो एक एक करून. तर आता इथे तिला दाखवत असतो ती कसं खेळते ना ते, तेच तिला दाखवत असतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे तो दाखवतो कसं ती लाठीकाठी खेळत असते ते. तर आता इथे ती बघतच असते बघा प्रेक्षक हो तिच्याकडे. तर आता इथे बघत असते कावेरी. तर आता इथे तर यश आता परत करून दाखवत असतो तिला सारखं सारखं आणि काहीतरी इशारासुद्धा करत असतो. तर आता इथे लाठीकाठी करून दाखवत असतो तो तिला बघा प्रेक्षक हो. आणि खूप छान आता दाखवत असतो तो. तर ह्याचं काय दाखवलं समजलंच नाही. आता बघा प्रेक्षक हो, खेळता खेळता त्याच्या डोक्याला जोरात लागतं. तर आता इथे कावेरी जोरात हसते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश खूप खुश होतो की कावेरी हसली त्याच्यामुळे म्हणून. तर आता इथे कावेरी खूप आनंदात असते. तर आता इथे यश बघतो तिच्याकडे. तर आता इथे कावेरी जाऊन ती काठी उचलते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश असतो तो त्याच्या डोक्याकडे आता ती हात घेते बघा प्रेक्षक हो. ठीक आहात ना तुम्ही असं म्हणतात इथे कावेरी. हो असंच म्हणतो आता इथे यश. तर आता इथे यश म्हणतो तुमच्या चेहऱ्यावर नेहमी असंच स्माईल असू दे, पण तुम्ही बरोबर बोलताय असं म्हणते आता इथे कावेरी. अजूनही 12 तास शिल्लक आहेत असं म्हणते आता इथे कावेरी. 12 तासात जग इकडचं तिकडे होऊ शकतं असं म्हणतात इथे कावेरी. तर आता इथे कावेरी म्हणते मा म्हणतात तसं आईच्या मनात 24 तास मुलांचा विचार असायला हवा असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता कावेरी म्हणते मी हार नाही मानणार उरलेल्या 12 तासात असं म्हणते कावेरी. जीवाची बाजी लावीन पण चिकूला परत आपल्याकडे घेऊन येईन असं म्हणते आता इथे कावेरी. That's my goal असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे कावेरी म्हणते आणि हा असं म्हणते ती, परत जर तुम्हाला काठी चालवायची असेल तर म्हणते कावेरी तर मला सांगा असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे ती काठी देते आता यशला, मी शिकवेन तुम्हाला असं म्हणते ती. तर आता इथे यश म्हणतो 12 तासानंतर असं म्हणतो आता इथे यश. तर कावेरी खूप आनंदात असते बघा प्रेक्षक आता आणि तिच्यामध्ये आता मोटिवेशन आलेलं असतं. तर आता इथे सकाळ झालेली दाखवले बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता झोपलेलीच असते. तर आता इथे कावेरी येते. तर आता इथे चिकू पण झोपलेला असतो ना. तर आता इथे कावेरी बघते चिकूला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे चिकूकडे जाते कावेरी आणि त्याला प्रेम करते ती आता आणि त्याच्याकडे बघतच असते आता ती बघा प्रेक्षक हो. आणि अमृता माता झोपलेली असते इथे. तर आता इथे कावेरी बघते चिकूकडे. तर आता इथे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आशीर्वाद असं म्हणते ती. कायम आयुष्यात मोठा हो आणि उदंड आयुष्य लाभू दे तुला असं म्हणते ती. सगळ्यात पहिला बर्थडे विश करायचं होतं तुला, म्हणून झोपच नाही लागली मला असं म्हणते आता इथे कावेरी बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी बसलेली असते चिकूच्या बाजूला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी म्हणते चिकूला माझा बाळ म्हणते आणि आता त्याला पापी देते ती त्याच्या फोरहेडवरती बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी त्याला थोपटत असते आणि तिथेच बाजूला अमृतासुद्धा झोपलेली असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे खूप छान सीन दाखवलंय कावेरी आणि छोट्या चिकूचं बघा प्रेक्षक हो. खूप मस्त सीन आहे. चिकू झोपलेला असतो इथे ह्या सीनमध्ये. तर आता इथे कावेरी उठून जात असते. 48 तास संपायला आता काहीच तास उरलेत असं म्हणते आता इथे कावेरी. चिकू तुला परत मिळू शकेन ना मी असं म्हणते आता इथे कावेरी बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरीला खूप रडायला येतं परत चिकूला बघून. तर आता इथे उजाडलेलं असतं आणि दुपार झालेली असते. तर आता इथे सुलक्षणा पाया पडत असते. देवी आई असं म्हणत असते ती, आज माझा चिक्कूचा वाढदिवस आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तुझी कृपादृष्टी त्याच्यावर कायम असू दे, उदंड आयुष्य लाभू दे माझ्या चिक्कूला, आई विना पोर आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता तेवढाच तिथे विद्या येते. कावेरी उगाचच त्याचं श्रेय घेत होती असं म्हणते आता इथे सुलक्षणा. किती आई आहे म्हणून असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा म्हणते पण आता अमृता आली आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा म्हणते खूप प्रेम करते ती तिच्यावर असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बिंडोक कुठली, जणू काय अमृता त्याची आई आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. आणि चिकूला मोठं झाल्यावरही तसंच वाटेल असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा म्हणते त्याला हेच वाटेल की अमृता त्याची आई आहे. तर आता इथे पाया पडून होतं सुलक्षणाचं. तर आता इथे विद्या थांबलेली असते बाजूला, ती आता सुलक्षणाकडे जाते बघा प्रेक्षक हो. आणि कावेरी सुद्धा तिथेच असते प्रेक्षक हो. मा मी निघते असं म्हणते आता इथे विद्या. सांभाळून जा, ओठावर डबे ठेवलेत ते खाऊचे, ते आठवणीने घेऊन जा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. घेतलेत मांस म्हणते आता इथे विद्या. तिकडे सगळ्यांना सांग मी आठवण काढते म्हणून असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि वेळोवेळी बाबाच्या तब्येतीचे इथे कळवत राहा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि काहीही लागलं तर नाही संकोचपणे माग असं म्हणते आता इथे सुलक्षणा. कितीही झालं तरी व्यावी आहेत ते आमचे, त्यांना काहीही कमी पडता नाही. पण ह्या घरात सगळ्यांनाच असं वाटतं असं नाही आहे मा असं म्हणते आता इथे विद्या. म्हणजे असं म्हणतात इथे सुलक्षणा, कुणी काय बोललंय का तुला असं म्हणतात इथे सुलक्षणा. विद्या न घाबरता सांगा कुणी काय बोललं असेल तर असं म्हणतात इथे सुलक्षणा. नाही मा, कुणी काय बोललं नाही असं म्हणतात इथे विद्या. पण आता काहीतरी करूनच दाखवेन मी असं म्हणतात इथे विद्या. म्हणजे काय करून दाखवणार आहेस बाई तू असं म्हणतात इथे सुलक्षणा. तू असं बोलतीयस जणू काहीतरी युद्धावर चाललीस असं म्हणतात इथे सुलक्षणा. नाही मा, असं काही नाही असं म्हणतात इथे विद्या. मा असं म्हणतात इथे विद्या, मला तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे असं म्हणतात इथे विद्या. तर आता इथे विद्या बसते सुलक्षणाकडे आणि ती साडी देते सुलक्षणाला. साडी असं म्हणतात इथे सुलक्षणा, मी बनवलेली पहिली साडी असं म्हणतात इथे विद्या, तुमच्यासाठी असं म्हणतात इथे विद्या.
तर आता सुलक्षणा बघते साडीकडे. अरे वा, खूप छान आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता विद्या म्हणते मा असं म्हणते ती, चिकूचा वाढदिवस आहे ना असं म्हणते आता इथे विद्या, तेव्हा नेसाल खूप सुंदर दिसेल तुम्हाला असं म्हणते आता इथे विद्या. तर सुलक्षणा म्हणते नेसेन की असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो. तर आता इथे खुश होत असते कावेरी. तर सुलक्षणा म्हणते खूप छान बनवले साडी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा म्हणते विद्या असं म्हणते सुलक्षणा, विद्या देवी आईने तुझ्या हातात इतकी चांगली कला दिली असं म्हणते आता इथे सुलक्षणा, ती वाया नको घालूस, जोपास त्या आवड ती कला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मा असं म्हणते आता इथे विद्या, म्हणून कधी कधी मला वाटतं की अशी साडी जर बाजारात तर मिळता कामा नये असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो. तर आता इथे ऐकते कावेरी बोलणं. तर आता इथे विद्याला भीती वाटते बघा प्रेक्षक हो, कारण सुलक्षणा नकार देते ना बिझनेससाठी. तर आता इथे सुलक्षणा म्हणते विद्या असं म्हणते ती, विद्या जेव्हा तुझ्या कलेला असं म्हणते ती किंमत लावायला लागते ना तेव्हा ती कला नाही राहत, त्याचा व्यवसाय होतो असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे कावेरी म्हणते मा समजा व्यवसाय झाला तर स्त्रीने घर सांभाळावं, मुलांवर संस्कार करावेत असं म्हणते आता इथे सुलक्षणा. एकदा का पैसे कमवायला स्त्री घराबाहेर पडली ना तर तिचं घराकडे तिच्या मुलाकडे दुर्लक्ष होतं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो. तर आजचा भाग इथे संपतो. बघूया त्या रिकॅपमध्ये काय आहे ते. मोठं युद्ध जिंकायचं असेल ना तर डोकं गरम ठेवून नाही, शांत ठेवून जिंकावं लागतं ऐका असं म्हणतात इथे यश. तर आता इथे काहीतरी प्लॅन बनवतो बघा प्रेक्षक हो. हा प्लेन फेल झाला तर असं म्हणते कावेरी, तर तुम्ही काठी उचलायची आणि अमृताला सोडून काढायचं असं म्हणतात इथे यश. तर आता इथे कावेरी जाते अमृताने उदयच्या खोलीमध्ये आणि आता ती काहीतरी करते बघा प्रेक्षक हो. तर तेवढ्यातच चिकूला घेऊन आलेली असते अमृता. तुम्ही दोघे इथे काय करताय असं म्हणते अमृता माझ्या रूममध्ये. तर आता इथे पकडले जातात बघा कावेरी आणि यश. तर प्रेक्षक हो, रिकॅपसुद्धा इथे संपतो. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.